नमस्कार, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती होते. त्यांची नेमणूक इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली झाली. हंबीररावांचे पंजोबा रतोजी मोहिते यांनी निजामशाहीमध्ये मोठा पराक्रम गाजविला होता. त्यांना निजामशाहीने बाजी हा किताब दिला होता. मोहिते घराण्यातील पराक्रमी पुरुष तुकोजी मोहिते हे तळबीड या गावची पाटीलकी सांभाळत होते. या घराण्याने घाटगे आणि घोरपडे घराण्याशी सोयरीक जुळवून आणली. याच दरम्यान शहाजी राजे यांच्याशी या घराण्यातील संभाजी व धारोजी मोहिते यांचा संबंध घेऊन धारोजी शहाजी राजांकडे लष्करात सामील झाले. संभाजी मोहिते व धारोजी मोहिते त्या काळातील पराक्रमी सेनानी होते. त्यांच्या शौर्याची गाथा आदिलशाही फरमानामध्ये पाहावयास मिळते. स्वराज्याच्या स्थापनेवेळी संभाजी मोहिते हे शहाजी राजेंच्या लष्करात सह हवालदार होते. ते पुढे कर्नाटकाला गेले. मात्र त्यांनी आपली मुलगी सोयराबाई हिचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांशी लावून दिला व भोसले घराण्याशी पुन्हा नाते निर्माण केले. पुढे संभाजी मोहिते यांचा मुलगा हंसाजी मोहिते यांनी आपली मुलगी ताराबाई हिचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांशी लावून दिला. त्यामुळे मोहिते घराणे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी जवळचे घराणे झाले. यातील संभाजी मोहितेंचा मुलगा म्हणजेच हंसाजी उर्फ हंबीरराव मोहिते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हंसाजी मोहिते यांना हंबीरराव हा किताब देऊन आपल्या सेनेचे प्रमुख सेनापती म्हणून नेमले. बहलोल खानाशी लढताना प्रतापराव गुजर चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मरण पावल्याने हंबीररावांची त्यांच्या जागी नेमणूक झाली. महाराजांच्या द्वितीय पत्नी सोयराबाई या हंबीरराव मोहितेंच्या भगिनी होत्या. हंबीररावांच्या कन्या महाराणी ताराबाई ह्या राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. ज्यावेळी प्रतापराव पडल्याचे कळाले त्यावेळी हंबीररावांनी आदिलशाही सेनेवर जबरदस्त हल्ला केला. शत्रूला विजापूरपर्यंत पिटाळून लावण्यात हंबीररावांचे मोठे योगदान होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर मोगल सुभेदार दिलेर खान व बहादूर खान यांच्या छावण्यांवर हल्ला करण्याचा आदेश हंबीररावांना दिला होता. ही स्वारी यशस्वी करून त्यांनी खानदेशातील मोगलांच्या खानदेश, बालगान, गुजरात, बऱ्हाणपूर, वराड, माहूर, वरकट पर्यंतच्या प्रदेशात धुमाकूळ घातला होता. यानंतर सन सोळाशे शहात्तर साली सरसेनापती हंबीररावांनी कर्नाटकातील कोपल येथील आदिलशाही पठाणी सरदार हुसेन खान मियाचा येलबुर्गा येथे मोठा पाडाव करून त्याच्या जुमलातून रयतेची मुक्तता केली होती. सरसेनापती हंबीररावांच्या तलवारीची कमाल या विषयीचे वर्णन बखरीतून आलेले आहे. अशीच एक तलवार प्रतापगडावरील भवानी मातेच्या मंदिरात आहे. तिच्यावर सहा चेहरे पाडलेले आहेत. त्या तलवारीवर कान्होजी मोहिते हंबीरराव अशी अक्षरे सोन्यामध्ये कोरलेली आहेत. याचा अर्थ असा की ही तलवार हंबीरराव मोहितेंची नसून हंबीरराव किताब असणाऱ्या कान्होजी मोहिते नामक वीराची आहे. परंतु जनमानसात असा समज आहे की ती तलवार म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची आहे.
हुसेन खानाला कैद करून सेनानी धनाजी जाधव व सरसेनापती हंबीरराव मोहिते हे छत्रपतींना गोवळकोंड्यात भागानगर येथे येऊन मिळाले. यानंतर महाराजांना आपले बंधू व्यंकोजी राजे बरोबर सामोपचाराने आपले संबंध निर्माण करायचे होते. मात्र व्यंकोजी राजेंची भेट यशस्वी झाली नाही. पुढे महाराजांनी कर्नाटकातील मोहीम आटोपती घेतली आणि ते महाराष्ट्रात परत आले. हंबीरराव मात्र सन इसवी सन सोळाशे अठ्याहत्तर मध्ये महाराष्ट्रात आले. त्यानंतर महाराजांनी लहान पुत्र राजाराम महाराजांचा प्रतापराव गुजर यांची मुलगी जानकीबाईशी विवाह घडवून आणला. त्यानंतर अवघ्या दहा ते बारा दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. यावेळी हंबीरराव कराड परिसरात छावणी टाकून होते. मोहिते घराण्याच्या इतिहासाला ज्ञात असलेला पुरुष म्हणजे रतोजी मोहिते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजांना छत्रपती पदावर न बसविता राजाराम महाराजांचे मंचकारोहण केल्याची बातमी कळताच संभाजीराजांनी आपल्या सर्व किल्लेदार व अधिकाऱ्यांना आपल्या पायाशी रुजू होण्याचे आदेश दिले. हे आज्ञापत्र सरसेनापती हंबीररावांनाही मिळाले होते. हंबीररावांनी संभाजीराजांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. संभाजीराजांच्या राज्याभिषेकानंतर त्यांच्या आदेशानुसार विविध आघाड्यांवर हंबीररावांनी आपला पराक्रम गाजवला. त्यापैकी बऱ्हाणपूरच्या विजयात त्यांनी मिळवलेली प्रचंड लूट महत्वाची आहे. या विजयाने मोगलांची नाचक्की तर झाली, त्यानंतर मोगल सर बहादूर शहाबुद्दीन खान उर्फ गाजी खान बहादूर याच्यावरील हंबीररावांची स्वारी महत्वाची आहे. खान रामशेज किल्ल्याला वेढा देऊन होता. त्यावेळी हंबीररावांनी त्यांच्यावर हल्ला करून पराक्रम गाजवला. या वेढ्यात हंबीरराव जखमी झाले होते. यानंतर पुढे संभाजीराजांच्या आदेशानुसार भीमा नदीच्या परिसरातून मोगल सरदार कुचिल खान व पन्हाळा परी व पन्हाळा परिसरातून शहाजादा आजमला पिटाळून लावण्यासाठी हंबीररावांनी शर्थीचा यशस्वी प्रयत्न केला. त्यानंतर कल्याणजवळ रहुल्ला खान व बहादूर खानाचा पराभव केला. सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये रायगडाजवळ हंबीररावांनी गाजीउद्दीन खानाबरोबर दोन हात केले. या लढाईत मराठ्यांचे मोठे नुकसान झाले. यानंतरच्या कालखंडात खुद्द संभाजीराजेंच्या बरोबर अनेक मोहिमेत हंबीररावांचा मोठा सहभाग होता. सरसेनापती हंबीररावांची शेवटची लढाई झाली ती वाईजवळ. या युद्धात मोगल सरदार सर्जा खानाचा पराभव झाला, परंतु हंबीररावांना तोफेचा गोळा लागून ते धारातीर्थी पडले. या हंबीरराव मोहिते यांची समाधी कराड तालुक्यातील तळबीड, जिल्हा सातारा येथे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर मावळ्याला म्हणजेच सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना मानाचा मुजरा. जय शिवराय.